निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
त्याची पद्धत आपल्याला दिलेली आहे. एखादा जो प्रॉडक्ट आहे तो आपल्याला ट्रेस करता जर आला तर त्याला आंतरराष्ट्रीय व्हॅल्यू मिळते, कारण आपल्याला माहिती आहे की जगाच्या पाठीवर जे प्रॉडक्ट्स हे शेवटपर्यंत ट्रेस होतात आणि ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ नसते, मिसळ नसते किंवा वेगळ्या प्रकारचं जेनेटिक मॉडिफिकेशन नसतं, अशा प्रकारच्या प्रॉडक्ट्सला खूप मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये त्या ठिकाणी जो काही भाव आहे तो भाव मिळतो. त्या प्रकारचे मॉड्यूल्स देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्या क्षेत्रांमध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारच्या या हॅकॉथॉनच्या माध्यमातून सोल्युशन निघाले आहेत. आता हे जे सगळे सोल्युशन्स आहेत, हे सोल्युशन शेतकऱ्यांपर्यंत पोचले पाहिजेत या दृष्टीनं त्याला उत्तम प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट करणं आणि ते प्रॉडक्ट मार्केटमध्ये आणणं ही देखील महत्वाचं आहे. यातल्या काही गोष्टी आता प्रॉडक्ट फॉर्म पर्यंत पोचलेल्या आहेत, त्यांना कदाचित मार्केटिंग करता आपल्याला मदत करावी लागेल. जे प्रॉडक्ट फॉर्म मध्ये पोचले नाहीत त्यांचं योग्य इन्क्युबेशन करून त्यांना आपल्याला अशा पद्धतीत पोचवावं लागेल की ते कमर्शियली मार्केटेबल होऊ शकतील. आणि म्हणून या दृष्टीनं मी अशी सूचना करतो कृषी मंत्री महोदय आपल्याला आणि कृषी सचिवांना की आपल्या कृषी महाविद्यालयामध्येच आपण जर एक इन्क्युबेशन सेंटर या ठिकाणी तयार केलं आणि हे सगळे जे आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग झालेले आहेत यांचं इन्क्युबेशन इथे केलं तर आपल्याला माहिती आहे की आपण स्टार्टअप्स करता एक फंड ऑफ फंड तयार केलेला आहे. आपण एक 120 कोटी रुपयाचा फंड ऑफ फंड आपल्याकडे आहे, एक केंद्र सरकारचाही फंड ऑफ फंड आहे. या दोघांचा उपयोग करून आपण याचं योग्य इन्क्युबेशन करून आणि याला एका कमर्शियल प्रॉडक्टच्या रूपानं विकसित करू शकतो आणि आपल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा जो आहे तो देऊ शकतो. मला असं वाटतं की एक अतिशय चांगला प्रयत्न या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि दरवर्षी असं करण्याचा या ठिकाणी एक मनोदय आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझी कृषी विभागालाही विनंती आहे की वेगवेगळ्या भागामध्येही अशा प्रकारचे हॅकॉथॉन आपण केले पाहिजेत, कारण अनेक वेळा टियर 2 टियर 3 सिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात आता ॲग्रो बेस्ड स्टार्टअप्स आलेले आहेत, ते काम करतायत, त्यामुळे त्यांनाही प्लॅटफॉर्म मिळणं हे गरजेचं आहे. आज आपण जर बघितलं तर देशामधले जे काही स्टार्टअप्स आहेत त्या स्टार्टअप्समध्ये जवळपास 30-32% स्टार्टअप्स हे ॲग्रिकल्चर बेस्ड आहे आणि ॲग्री बेस्ड स्टार्टअप्समध्ये सर्वात जास्त स्टार्टअप हे महाराष्ट्रातले आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्र याच्यामध्ये लीड करतोय. आपण जर हे रिव्होल्युशन, ही क्रांती अशाच प्रकारे पुढे नेली तर शेती क्षेत्रातले प्रश्न दूर करून आपण निश्चितपणे शेतीला त्या ठिकाणी उत्पादन खर्च कमी करून, उत्पादकता वाढवून शेतकऱ्याच्या फायद्याची शेती अशा प्रकारचा एक चांगला मार्ग त्यातनं काढू शकतो.